नमस्कार मित्रांनो, sheli palan या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आजचा माझा व्हिडिओ शेळीच्या फ्रॅक्चर पायाला घरगुती पद्धतीने प्लास्टर कसे लावणे या संदर्भात आहे. मित्रांनो, sheli palan करताना शेळी आणि बोकडाच्या पायाचे हाड मोडले तर आपल्याला फार अडचणींना सामोरे जावे लागते आणि बऱ्याच वेळा आपण त्यावर काही घरगुती उपचार करतो पण त्याचा फायदा होताना दिसत नाही. आणि गावात जर पशुवैद्यकीय डॉक्टर किंवा एक्सरे मशीन उपलब्ध नसले तर परिणामी त्या प्राण्याला आपल्याला विकल्याशिवाय पर्याय राहत नाही. शेळी किंवा बोकडाचे मोडलेल्या पायाला घरगुती पद्धतीने सोपे व अचूक उपायकारक प्लास्टर आपण बांधू शकतो. सर्वात आधी निश्चित करा की पाय हा खरंच मोडला आहे की नाही, कारण बरेच वेळा तो मुक्कामार असू शकतो. जर हे सुनिश्चित झाले की पायाच्या हाडाला क्रॅक गेलेला आहे तेव्हा त्याला प्लास्टर बांधणे आवश्यक आहे. त्याकरता आपण आधी आपली पारंपरिक उपाययोजना करत होतो. शेळीच्या मोडक्या पायाला आपण काठीच्या पट्ट्याच्या साहाय्याने घट्ट बांधून एक घरगुती इलाज करत होतो, परंतु शेळीच्या हालचालीमुळे आपण बांधलेली काठी आणि पट्टी ही सैल होऊन आपण लावलेले प्लास्टर हे लूज होऊन फार उपयोगी होत नाही. आज मी या व्हिडिओद्वारे अचूक आणि शंभर टक्के उपायकारक प्लास्टर कसे बांधावे हे बांधावे हे सांगणार आहे. या प्लास्टरसाठी लागणारे साहित्य: शेळीच्या पायाच्या हाडाच्या आकाराचा P V C pipe, number दोन कॉटन म्हणजेच कापूस, नंबर तीन बँडेज पट्टी, ही आपण हात किंवा पाय मोडल्यावर बांधतो ती बँडेज पट्टी, नंबर चार सुतळी, नंबर पाच बजरंग लेप, नंबर सहा जखमेवर बांधण्याची पट्टी. तर मित्रांनो, आता बघूया प्लास्टर लावण्याची पद्धत. या पद्धतीमध्ये सर्वात महत्त्वाचे की हे प्लास्टर शेळीच्या गुडघ्याच्या खालच्या फ्रॅक्चरसाठी आहे, म्हणजे गुडघ्याच्या वरच्या म्हणजे मांडीच्या पायाला आपण हे प्लास्टर लावू शकत नाही. सर्वात आधी फ्रॅक्चरच्या ठिकाणी टिंचर आयोडीनने साफसफाई करून घ्यावी. फ्रॅक्चर झालेल्या ठिकाणी जखमवर टाक्याची पावडर ही फैलून द्यावी. पावडर टाकण्याने मुख्य कारण की तेथे बांधलेल्या बांधल्यामुळे जंतूचा प्रादुर्भाव होत नाही.
पायाला बजरंग लेप पाकिटावर दिलेल्या कृतीप्रमाणे तयार दिलेल्या कृतीप्रमाणे तयार करून सुजलेल्या जागी लावावा. फ्रॅक्चर झालेल्या ठिकाणी कापसाचा जाड थर गुंडाळून ठेवावा. पी व्ही सी पाईप हा मधून कापून त्याचे दोन भाग करावे. पी व्ही सी पाईपचे कडा घासून घ्याव्यात जेणेकरून त्याने शेळीला इजा होणार नाही. कापलेले दोन्ही पाईपचे तुकडे हे फ्रॅक्चर झालेल्या भागाला साईडने घट्ट बा घट्ट लावावे व वरून बँडेजने घट्ट लपटवावे व सुतळीने सुद्धा वरून बांधावे. सदर बँडेज हे पंधरा ते वीस दिवस बांधावे. हे फ्रॅक्चरवर अवलंबून आहे. दरम्यान शेळीला जास्त वेळ फिरू देऊ नये आणि कळपाच्या लांब ठेवावे. चला तर मित्रांनो, पुढेही अशा.